नमस्कार, Budhavale किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण नाश्त्यासाठी बनवूया खास लहान मुलांच्या आवडीसाठी ब्रेडचे बॉल. तर प्रथम आपण गॅस चालू करूया आणि कुकरमध्ये आपण 3 मी बटाटे ठेवलेले आहेत, ते आपण उकडून घेऊया. मी झाकण लावून ठेवते आणि याला आपण 3 शिट्ट्या करून घेऊया की जेणेकरून आपले बटाटे चांगले उकडून निघतील. तुम्ही बघू शकता आपला बटाटा पूर्णपणे शिजलेला आहे. मी दाखवते तुम्हाला. काटा चमचा पूर्णपणे त्याच्यामध्ये जात आहे. तर याला आपण सोलून घेऊया. आपला सोलून झाला आहे. त्याच्यामध्ये कांदा, एक हिरवी मिरची, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, गरम मसाला आणि धना पावडर आपण हे त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि हे आपण पूर्ण मिश्रण बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपला बटाटा पूर्ण आणि मसाले जे घातलेले आहेत त्याच्यामध्ये एकजीव झालेला आहे. तर मी ब्रेडचे कडचे काठ जे असतो आपण म्हणतो कडं, ते पूर्ण कडक असते, ते काढून घेतलेलं आहे. तर ते मी पाण्यामध्ये बुडवून घेते. याच्यातले पाणी आपण पूर्ण पिळून घ्यायचं आणि ते याच्यामध्ये टाकायचं. असे मी 4 स्लाइस घेणार आहे आणि हे सर्व एकत्र मिश्रण करणार आहे. बघू शकता आपलं सर्व मिश्रणाचे मी छोटे छोटेसे बॉल तयार करून घेतलेले आहेत. मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपण एक एक बॉल त्याच्यामध्ये तळायला सोडूया आणि हे पूर्णपणे मंद आचेवरच आपण हे तळून घ्यायचं. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.